नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. Kajalmaya या मालिकेच्या 15 डिसेंबरच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की आपली आभा जी आहे ती या प्राजूजवळ येते आणि तिला बोलते की बरी आहे का प्राजू तू? त्यावर प्राजूला बोलता येत नसतं. ती ह्या आभाला खुणवून सांगत असते की मला पाडलंय असं ही प्राजू जी आहे ती हातवारे खुणावत आभाला सांगत असते. त्यावर इकडे आभा जी आहे ती ह्या प्राजूला विचारते की नेमकं तुला कुणी पाडलंय? तेव्हा इकडे आपली ही प्राजू जी आहे ती बोलते की कारण तिला बोलताच येत नसतं, आभाला तर काही समजत नसतं. त्यानंतर इकडे पुन्हा आभा थोडासा उच्चार करू लागते. आता इकडे प्राजू खूप घाबरलेली असते. तेव्हा इकडे पर्णिका जी आहे ती दरवाजामध्ये येऊन उभे राहिलेली असते आणि ह्या प्राजूचं लक्ष जे आहे ते पर्णिकाकडे गेलेलं असतं. तेव्हा प्राजू खूप पर्णिकाकडे बघत घाबरते. आभा लगेच दरवाजामध्ये वळून बघते आणि तिला नेमकं ही पर्णिका दिसत नाही, कारण ही पर्णिका जी आहे ती गायब होत असते. तेव्हा प्राजूला पुन्हा पर्णिका दिसते आणि आभा लगेच उठते आणि बोलते की थांब, मी बघते कुठे कोण आहे ते. आता आभा दरवाजामध्ये जाऊन इकडे तिकडे खूप बघू लागते तर पर्णिका तिथून समोरून चाललेली आभाला दिसते. आता ती पायऱ्या चढत तिकडे तिच्या रूमकडे निघालेली असते. आभा आपल्या मनाशी बोलते की पर्णिका, अगं प्राजक्ताला हा जो काही त्रास होतोय तो नॅचरल आहे की पर्णिका त्रास देते, असंही आभा जी आहे ती आपल्या मनाशी बोलत असते. पर्णिका जबाबदार असेल का ह्या प्राजूच्या अवस्थेला, असं पण इकडे ह्या आपल्या आबाला वाटत असतं. दुसरीकडे आरुष जो आहे तो इकडे पर्णिकाच्या घराच्या तिथे आलेला असतो. तेव्हा या आरुषला सर्व या आबाचे बोलणे आठवत असतं, कारण 2 दिवसामध्ये आरुष तू इतका काही बदलून गेलेला आहेत, मी तुझ्याशी नंतर बोलेल असं आबाचं बोलणं जे आहे, आबा आपल्यावरती रुसली हे सुद्धा सर्व आपल्या ह्या आरुषला आठवत असतं. आणि तेवढ्यामध्ये पर्णिका जी आहे ती पाठीमागून या आरुषच्या येऊन उभी राहते आणि ती आरुषला मिठी मारणार तर आरुष लगेच वळून बघतो. तेवढ्यामध्ये पर्णिका जी आहे ती आरुषला विचारते की काय हो सर, तुम्ही थोडे चिंतेत वाटता, कारण तुमच्या चेहऱ्यावर मला काहीतरी टेन्शन आहे सर, सांगा ना प्लीज सर, असं ही प्रेमाने पर्णिका आरुषला विचारत असते. त्यानंतर इकडे आरुष बोलतो की हे बघ पर्णिका, मी ह्या जगामध्ये सर्व काही गोष्टी सहन करेल, परंतु आभाला जो काही राग आलाय तो नाही मी सहन करू शकत, कारण आभा ही माझ्या आयुष्यात खूप स्पेशल आहे. मी कुणाला ज्या गोष्टी सांगू शकत नाही त्या आभाला लगेच सांगू शकतो. जगातील कुठल्याही गोष्टी मी तिच्याशी शेअर करू शकतो, इतकी माझी ती आभा मैत्रीण आहे, कमालीची मैत्री एकदम, असं पण इकडे आरुष बोलत असतं. दिवसभर कुणाशी नाही बोललो तरी मला चालेल, परंतु मला आबाशी बोलावंच लागतं, नाहीतर मी खूप अस्वस्थ होतो. मला खूप करेक्ट समजून घेणारी व्यक्ती जी आहे ती माझी आबाच आहे, असं आबाचं खूप तोंड भरून कौतुक जे आहे ते आरुष या पर्णिकाबरोबर करत असतो. आभाने जो काही माझ्याशी अबोला धरलाय ना तो नाही सहन होत मला, परंतु ती नीट बोलतही नाही माझ्याशी, नेमकं तिच्या मनात काय आहे? त्यावर आता इकडे पर्णिका लगेच आपल्या मनाशी बोलते की अरे काय याच्या डोक्यात नुसता त्या मुलीचा विचार चाललाय, इतकी सुंदर मुलगी मी, तरी पण याच्या डोक्यात प्रकाश पडत नाही आणि काय तर त्या आभाचा विचार करतोय, असं पण ही पर्णिका बोलत असते. आरुष फक्त काही दिवस, लवकरच तिच्या डोक्यातून मी तुला आयुष्यातून तुझ्या काढून टाकणार आहे तिला, असंही पर्णिका आपल्या मनाशी बोलत असते. तेवढ्यामध्ये आरुष बोलतो की काय पर्णिका, कसला विचार करतेस, कुठे हरवलीस तू? तर पर्णिका लगेच बोलते की एक सोल्युशन काढत होते. आभा मॅडमचा जर राग काढायचा असेल मग मला एक सांगा, आभा मॅडमला काय आवडतं बरं सर्वात जास्त? आता आरुष लगेच हसतो आणि बोलतो की पाणीपुरी आवडते, आबाला खूप पाणीपुरी आवडते, मी तिच्यासाठी पाणीपुरीच खायला तिला बोलवणार, मग आबा अगदी खुश होईल माझ्यावर, असं पण इकडे आरुष या पर्णिकाला बोलत असतो. त्यावर इकडे पर्णिका बोलते की मग आपण एक काम करूयात, तुमच्या घरीच आपण ह्या आपल्या आबाला पाणीपुरी खाण्यासाठी बोलावूयात. तेवढ्यामध्ये इकडे पर्णिका लगेच आरुषचा हात प्रेमाने पकडते आणि लगेच बोलते की अहो आरुष सर, मला एक सांगा, आबासारखी जर मैत्रीण तुम्ही गमावली तर मला किती त्रास होऊ शकतो, तुम्हाला जर त्रास होऊ शकतो तर मला पण त्रास होऊ शकतो ना. बघा मित्रांनो, ही किती नाटकी पर्णिका आहे बरं का. पर्णिका आता आरुषच्या तोंडावर एक वेगळंच बोलते आणि तिच्या मनामध्ये एक वेगळंच आहे. त्यावर तिकडे आरुष खूप खुश होतो. आरुष बोलतो की खरोखर पर्णिका किती चांगली आहेस ग पर्णिका, तू माझ्या मनाचा किती विचार करतेस तू, असं हा आरुष पर्णिकाला बोलत असतो. आता दुसरीकडे पूर्वी जी आहे ती घरात असते. इकडे आपल्या आसावरी काकू ज्या असतात त्या पूर्वीला बोलतात की काय पूर्वी ताई, काय चाललंय मग तुझं? तेव्हा इकडे पूर्वी बोलते की आई, मला तू वाती वळवायच्या सांगितल्या होत्या म्हणून म्हटलं चला वाती वळवाव्या. तेव्हा इकडे आसावरी काकू बोलतात की अगं वाती वळायच्या सांगितल्यात, फक्त हाताचा मळ नाही काढायचा सांगितला. तेव्हा इकडे काकू बोलतात की अगं पुस्तकामध्ये वाचून वाती करणं हे काय अवघड आहे का? पुस्तकातली चेटकी नाही येणार तुझ्या मदतीला, शेवटी तुला वातीच वळवाव्या लागणार, असंही काकू बोलत असते. जो आहे ललित सर्व बघत असतो. त्यानंतर काकू बोलतात की ते सेक्रेटरी लेले आहेत का? नाही नाही, ते गावी चालले, नको त्यांना त्रास द्यायला. आपण एक काम करूयात, पाटील काकू ज्या आहेत ना त्यांना वाती वळवण्यासाठी बोलावूयात. तेव्हा पूर्वी लगेच खूप खुश होते आणि चालेल आई असं म्हणते. तेव्हा आसावरी काकू लगेच या पूर्वीला एक फटका ठेवून देतात आणि बोलतात की काय गं, शेजारच्या काकू येतील का काम करायला आपल्या घरी? तेवढ्यामध्ये आरुष घरी येतो. आरुष आता काकूंसमोर बोलतो की मला तुम्हाला एक सांगायचं आहे, थांबा बरं का. आज आभाला पाणीपुरी खाण्यासाठी इथे घरी बोलवायचे, पार्टी ठेवायची आहे, कारण आभा माझ्यावर खूप रुसली आहे, तिला मनवण्यासाठी मी ही पार्टी ठेवली आहे. काकू चालेल ना गं तुला ही पार्टी? तेव्हा इकडे काकू बोलतात की का नाही चालणार आरुष, मला सर्व काही चालतंय. आता इकडे आरुष लगेच काकीवर खूप खुश होतो आणि काकीला मिठी मारतो.
तेव्हा इकडे पूर्वी लगेच बोलते की आई, चक्क तू आबाची पार्टी इथे करण्यासाठी परमिशन दिली. तेव्हा इकडे काकी बोलतात की मी चांगली वागले तरी प्रॉब्लेम, नाही वागली तरी प्रॉब्लेम, असं पण इकडे काकी बोलत असतात. बोलतो की आत्ता महत्त्वाचं हे आहे की आपल्याला पटापट तयारी करायची आहे सर्व, परंतु आपल्याकडे वेळ कमी आहे. आता आबाला इन्व्हाइट करायचं बरं का पूर्वी तू, कारण मी जर सांगितलं तर ती येणार नाही. त्यावेळेस इकडे ललित जो आहे, ललितला हा आरुष बोलतो की तू मार्केटमधून जाऊन पुऱ्या घेऊन ये, मी पैसे देतो. त्यावेळेस इकडे आरुष आता ह्या काकींना बोलतो की काकी, तू परमिशन दिली तेच काम तुझ्यासाठी खूप झालं आहे. तेव्हा पूर्वी पळतच आरुषला बोलते की मी जाते आणि आबाला सांगून येते. आता पूर्वी पळतच जाते आबाच्या घरी. दुसरीकडे आता ललित जो आहे तो आपल्या आईला बोलतो की आई, तू एवढी का गं खुश आहे, आज आबाचं अचानक एवढा पुळका कसा आलाय तुला? तेव्हा काकी बोलते की अरे काय ते आभाचा पुळका अजिबात येणार नाही मला. अरे ललित, माझ्या डोक्यात तर वेगळाच प्लॅन शिजतोय आता. आणि ही काकी लगेच बोलते की ह्या पार्टीच्या निमित्ताने मी आबाला तिची जागा दाखवून देणार आहे. पुन्हा आयुष्यामध्ये ती आरुषच्या आजूबाजूला सुद्धा फिरकणार नाही बघ ती, असं ही काकी बोलत असते. आता ही आभा जी आहे ती इकडे रूममध्ये येते आणि रूममध्ये आल्यानंतर तिची आपली बडबड एकटी सुरू असते, कारण ती आप्पांच्या घरात आलेली असते, परंतु तिथे आप्पाच नसतात. त्यावेळेस इकडे आबा बोलते की आप्पांना तर बरं वाटत नाही, मग आप्पा गेलेच कुठे, असं पण इकडे ही आबा आपल्या मनाशी बोलत असते. ह्या आप्पांच्या घरामध्ये एक दादा आलेले दिसतात. तर आबा जी आहे ती आप्पांची चौकशी या दादांजवळ करते. तेव्हा ते दादा बोलतात की ते ड्रेसिंग करायला गेले, डॉक्टरकडे येतील. तर इकडे आबा बोलते की बरं ठीक आहे, आप्पा इथे नाहीत, मग ह्या फोटोचं कोडं जे आहे ते उलगडायचं राहून जाणार. हे कोडं जे आहे ते मला लवकर कळायलाच पाहिजे. आता मला आप्पा घरी येईपर्यंत वाट बघावी लागणार आहे आणि नाही आता मीच जाते आप्पांकडे, असं म्हणत इकडे आबा ही आप्पांच्या घराबाहेर येते आणि पायामध्ये चप्पल घालून ती आता इकडे पुढे जाऊ लागते. तेवढ्यात पूर्वी जी आहे ती आभाला आभा असा आवाज देते. तर इकडे आभा बोलते की काय गं पूर्वी, काय आवाज देत होतीस? तर पूर्वी बोलते की अगं आज संध्याकाळी आमच्या घरी पार्टी आहे पाणीपुरीची, तू यायचं बरं का, पाणीपुरी पार्टी आहे आमच्या घरी आणि आज घरीच आम्ही पाणीपुरी बनवणार आहेत, तू येणार आहेस ना? तेव्हा आबा बोलते की नाही, तुमच्या घरातली पार्टी आहे, तुम्हीच एन्जॉय करा, मी नाही येत. तेव्हा पूर्वी बोलते की अगं तू आरुष दादाची बेस्ट फ्रेंड आहेस ना, मग यावंच लागेल तुला. तर इकडे आबा बोलते की नाही नको. त्यावेळेस पूर्वी बोलते की तुला पाणीपुरी नाही आवडत का? तेव्हा आबा बोलते की मला आवडती पाणीपुरी, पण माझा मूड नाही आहे, तुम्ही एन्जॉय करा. तेव्हा पूर्वी लगेच आबाचा हात घट्ट पकडते आणि बोलते की सॉरी आबा.
हे बघ आभा, दादाच्या मनामध्ये पर्णिकाबद्दल खूप काही फिलिंग्स होत्या, परंतु आज दादाच्या मनामध्ये खूप काही फिलिंग्स ज्या आहेत त्या आहेत, कारण तू बोलली नाही दादाबरोबर, तो दिवसभर खूप नाराज आहे, त्यामुळेच त्याने ही पाणीपुरी पार्टी जी आहे ती तुझ्यासाठी ठेवली असं पूर्वी आबाला सांगते. आबा बोलते की एवढं सर्व करायची काहीच गरज नव्हती, तो माझ्याशी नीट बोलला असता तरी तेच पुरेसं होतं. तुझ्या भावाला सांग हे पार्टीचा जो काही घाट आहे तो घालू नको, ज्या काही इग्नोर केलेल्या गोष्टी आहेत त्या काही बदलणार नाही ते, असं आबा बोलत असते. तर पूर्वी लगेच बोलते की तो तरी त्या पर्णिकाच्या पाठीमागे थोडासा सैरभैरच झालाय, परंतु तू तरी असं का करतेस आबा, ये ना तू पाणीपुरीच्या पार्टीला, आजही दादाच्या आयुष्यात पहिलं स्थान तुझं आहे, तू अनवॉन्टेड नाही आहे त्याच्यासाठी. प्लीज, माझाच काहीतरी अंदाज चुकला, मला वाटलं की तू तो पर्णिकाच्याच पाठीमागे वेडा झालाय, परंतु तो फक्त इन्व्हॉल्व झालाय तिच्यामध्ये आणि त्याच्यासाठी सुद्धा हे एक नवीनच आहे, नकळत त्याने तुला इग्नोर केलं असेल. खरोखर तुमची मैत्री जी आहे ती त्याला गमवायची नाही आहे. तुला पाणीपुरी आवडते म्हणून त्याने ही पाणीपुरीची पार्टी त्याने ठेवली आणि वेडाबाई याचं नवल तुला वाटायला पाहिजे ना, कारण सर्वांना माहीत आहे की दादा तुझ्या मैत्रीसाठी काय करू शकतो आणि तुलाही ते ठाऊक आहे ना. अगं तुझा वाढदिवस असल्यासारखा झोंबलाय तो तयारीला, कॉलेजवरून आल्यापासून काहीच खाल्लं पण नाही त्याने, तुझ्यासाठी पाणीपुरी बनवायला घेतली त्याने लगेच, बघ ना आबा. असं जेव्हा ही पूर्वी आबाला सांगते तेव्हा आबाच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद ओसंडून वाहत असतो, ती खूप हसत असते. त्यावेळेस इकडे पूर्वी जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की आबा, तुझ्या चेहऱ्यावरचा हा जो काही आनंद आहे तो मैत्रीच्या पलीकडे मला काहीतरी सांगतो, असं पूर्वी बोलत असते. आबा या पूर्वीला बोलते की येणार ना मग तू पाणीपुरी पार्टीला? तेव्हा इकडे ही पूर्वी आणि आबा दोघी खूप खुश होतात आणि दोघी एकमेकींना मिठी मारतात. आबा जी आहे ती इकडे घरात असते आणि आपल्या मनाशी बोलते की खरोखर आरुष तू माझी वाट बघत असेल ना, सॉरी आरुष, तू जर इग्नोर केलं नसतं ना मला तर मी तुझ्याशी नक्कीच बोलले असते, तर तू आता माझा रुसवा घालवण्यासाठी चक्क पार्टी ठेवली. अरे आरुष, तुझ्या आयुष्यामध्ये कुणी जरी आलं तरी आपल्या मैत्रीचा त्याचा काहीच फरक पडणार नाही, हे तू दाखवून दिले आरुष, असं आबा आपल्या मनाशी बोलत असते. पर्णिका जी आहे ती या काकींच्या घरी, म्हणजे आरुषच्या घरी काही प्लेटी डिश घेऊन येते. तेव्हा पर्णिका आणि काकी दोघी एकमेकीशी बोलत असतात आणि तेव्हा ही आबाजी आहे ती नेमकं दरवाजात येते. आता आबाजी ते दरवाजात येते तर ती समोर काकी आणि पर्णिकांना बोलताना बघत असते. तेव्हा इकडे आबाला तर खूप मोठा धक्का बसतो, कारण पर्णिका त्या घरात आलेली असते. आता आबा खूप नाराज होते आबाचं लक्ष जे आहे ते काकूंकडे जातं. काकू लगेच आता ह्या आबाकडे बघतात आणि लगेच ह्या पर्णिकाला बोलतात की मला तुझ्यासारखीच सून हवी आहे बरं का. अगं गॅसवरती बटाटे टाकलेत मी शिजायला, तेवढे आण बरं. असं पण इकडे काकी जे आहेत त्या इकडे आपल्या ह्या आबासमोर पर्णिकाला बोलत असतात. तेव्हा पर्णिका जी आहे ती आतमध्ये चाललेली असताना दरवाजामध्येच नेमकं आपला आरुष उभा राहतो आणि तिला काही किचनमध्ये जाऊनच देत नसतो. तेव्हा हे सर्व आबा बघत असते. आबाला खूप वाईट वाटत असतं. आबा रिटर्न माघारी फिरते, तेवढ्यात आरुष जो आहे तो आबाला आवाज देतो आणि लगेच बोलतो की अहो आबा मॅडम कुठे चालल्यात तुम्ही, या या या, उत्सव मूर्तीचं स्वागत करा चला सर्वांनी, असं म्हणत तिकडे सर्वजण टाळ्या वाजवतात. परंतु आबा नाराजच असते बरं का थोडीशी, मोठमोठ्याने टाळ्या वाजवते. आबाला बघून हा आरुष बोलतो की पूर्वी जा बरं आरतीचं ताट घेऊन ये. तेव्हा पूर्वी बोलते की अरे तिचा काय आज वाढदिवस आहे की काय, तिचं औक्षण करतोय. तेव्हा इकडे आरुष बोलतो की आज मला अगदी युद्ध जिंकल्यासारखं वाटतंय, कारण माझा मित्र घरी आलाय, असं आरुष बोलत असतो. तेवढ्यामध्ये ललित सुद्धा घरी येतो. ललित आबाला बोलतो की आबा तुला काय झालं उभं राहायला, खाली बस ना. तेव्हा इकडे ही आबाची आई ती ललितकडे खूप रागाने बघते, कारण आता ही सर्व आरुषला समजलेलं असतं. पर्णिका सर्व बघत असते. त्यावेळेस इकडे आबाजी आहे ती रागाने ललितकडे बघते. समोर काकी बसलेले असतात आहे ती आबाला बोलते की मॅडम बसा ना. तेव्हा इकडे आबा बोलते की नाही नको. इकडे आबा बोलते की आरुष मला सुद्धा काहीतरी काम सांग ना, मीही मदत करते. तेव्हा पर्णिका लगेच बोलते की काहीच गरज नाही आहे त्याची. ह्या पर्णिकाकडे बघतात तर पर्णिका लगेच बोलते की सर्व काही अगदी व्यवस्थित झालेलं आहे, आता फक्त एन्जॉय करायचा आणि पाणीपुरी खायची, असं पर्णिका बोलत असते. आरुष बोलतो की एकदम करेक्ट बोलली बरं का पर्णिका. तेव्हा इकडे आरुष लगेच ह्या आभाला बोलतो की इथे बस ना खुर्चीजवळ, तू माझ्याजवळ, तू खूप धावपळ केली आरुष सकाळपासून, इथे बस माझ्याजवळ, असं ही आभा आपल्या पर्णिकासमोर आरुषला बोलत असते. त्यानंतर आबा ही आरुषचा हात पकडून त्याला आपल्याजवळ बसवते, परंतु पर्णिका तिथे येते आणि आरुषचा हात सोडते. त्यानंतर मित्रांनो उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळणार आहे की जेव्हा इकडे ही कनक दत्ता जी आहे ती पर्णिकाला बोलते की ती आभा जी आहे ना तिने वालावर वृत्तांत जो आहे तो आणलेला आहे आणि ती आपली शेवटची नांदी आहे, त्यामुळे पर्णिका तुला काही करून तो वालावर वृत्तांत जो आहे तो ताब्यात घ्यावं लागेल, असं म्हणत पर्णिका लगेच तिकडे आबाच्या घरात जाते आणि तो जो काही वृत्तांत आहे तो शोधू लागते. आता मित्रांनो ह्या आभाने तो समोरच तो वृत्तांत ठेवलेला असतो आणि तो लगेच पर्णिकाला दिसतो. आता पर्णिका तो वृत्तांत घेऊन इकडे निघून येते. दुसरीकडे आबा घरात येते तर आबाला तो वृत्तांत काही दिसत नाही, तिथे फक्त खाली पानं जी आहे वृत्तांतमधील ती खाली पडलेली असतात. तेव्हा आबा खूप घाबरते. आप्पांची भेट घेण्यासाठी येते, परंतु आप्पांच्या घरामध्ये समोर एक बोर्ड लिहिलेला असतो की मला तिथे येऊन भेट. आता आप्पांना भेटण्यासाठी ही आबा तिकडे निघालेली असते. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.